नळ आहे पण पाणी नाही, हापसा आहे पण पाणी नाही.
ऐन उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात पाण्याची पातळी झपाट्याने खालावली आहे. याच पाण्याच्या बिकट अवस्थेकडे लक्ष वेधण्यासाठी काँग्रेसच्या डी ब्लॉक अध्यक्ष देविदास गायकवाड यांच्या माध्यमातून अनोखे आंदोलन करण्यात आले.
हापसा बंद पडलं,
पाणी द्या, पाणी द्या.
नळ गेलं, बोर गेलं,
हापसा गेला, नळ गेलं.
पाणी द्या, पाणी द्या,
पाणी आमच्या हक्काचं
नाही कोणाच्या बापाचं. पाणी द्या, पाणी मिळू नये. सोलापूर शहर पाण्याच्या संकटामध्ये आहे. अल्लाह माता पाणी द्या, हिंदी में बोलो.
शहरातील विजापूर रोड दोन नंबर झोपडपट्टी, रामवाडी, लिमयेवाडी अशा विविध ठिकाणी असणाऱ्या बंद अवस्थेतील हातपंपाला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. एकीकडे नळ असून देखील नळाला पाणी येत नाही. आठ दिवस उलटून देखील नागरिकांना योग्य पद्धतीने पाणी मिळत नाही. नियोजनाच्या अभावामुळे आणि नाकर्त्या महापालिका प्रशासनामुळे तसेच निष्क्रिय सरकारमुळे नागरिकांना पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. अशी अवस्था असताना देखील प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. पाण्याची भीषण टंचाई लक्षात घेता आमदार प्रणिती शिंदे यांनी टँकरद्वारे शहर जिल्ह्यात पाणी पुरवठा करावा असे पत्र निवडणूक आयोगाला दिले होते, परंतु त्यावर देखील कोणतीही सकारात्मक भूमिका आयोगाने मांडली नसल्याने शहरात पाणीबाणी वाढत चाललेली दिसत आहे. हातपंप बंद अवस्थेत असल्याने हातपंपासमोर घागरींच्या रांगा दिसून येत आहेत. घागरींना देखील महिलांनी पुष्पहार अर्पण करून बोंब ठोकल्याचे दिसून आले. यावेळी विविध घोषणा देत निष्क्रिय सरकार आणि महापालिका प्रशासनाच्या विरोधात निषेध नोंदवण्यात आला. स्थानिक महिलांसह नागरिकांनी राज्य सरकारसह स्थानिक महापालिका प्रशासनाला देखील धारेवर घेत कर शंभर टक्के वसूल करता, परंतु पाणी मात्र तीन महिनेच देता असे सांगत समस्यांचा पाढा वाचला. दरम्यान काँग्रेसचे डी ब्लॉक अध्यक्ष देवा गायकवाड यांनी देखील निष्क्रिय राज्य सरकार, स्थानिक महापालिका प्रशासन आणि अधिकाऱ्यांवर टीकास्त्र सोडत पिण्याच्या पाण्याचे योग्य नियोजन करावे, तात्काळ हातपंप दुरुस्त करावेत अशी मागणी मांडत जनतेला पाणी उपलब्ध करून द्यावे, अन्यथा महापालिकेवर मोर्चा काढू आणि टाळी ठोकू असा इशारा दिला. याप्रसंगी काँग्रेस डी ब्लॉकचे पदाधिकारी, सदस्य, स्थानिक महिला, नागरिक उपस्थित होते.
शहर काँग्रेस डी ब्लॉकचा अध्यक्ष देवाभाऊ गायकवाड. आज सोलापूर संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईचा गंभीर स्वरूप धारण झालेला आहे. आज गल्लीबोळ असू द्या, शहरात असू द्या, तालुका असू द्या, जिल्हा वाईजला कुठेही पाण्याचा चांगल्या पद्धतीने नियोजन झाले नाही. गेल्या दहा वर्षापासून आपण बघताय सोलापूर शहरामध्ये गेल्या चार दिवस ते पाच दिवसाच्या नंतर एकदा पाणी सुटतं.
त्यामध्ये आता उन्हाळा देखील चालू आहे आणि आमच्या ह्या भागामध्ये लिंबडे असतील, रामोडी, सेटलमेंट, सलगर वस्ती, हे दोन नंबर झोपडपट्टी, आसिरिया मस्जिदच्या या साईडला अमोलनगर, अशा अनेक झोपडपट्टीच्या भागामध्ये तर अनेक ठिकाणी बोर आहेत, हापसा आहेत, पण हापसा हा बंद अवस्थेत आहे. आम्ही वेळोवेळी शासनाकडे दाद मागितली असताना त्या लोकांनी आमच्याकडे दुर्लक्ष करत करत आहेत. तर आज ह्या भीषण उन्हामध्ये लोक अक्षरशः पाण्यासाठी तरसतात, वनवन भटकत आहेत. त्यामुळं माझ्या आया बहिणांना खूप त्रास होतोय. पाणी मिळत नाही आहे, एक तर महागाई वाढ आहे, इंधन वाढ झालेली आहे, त्यात पाणी देखील मिळत नाही. कसाबसा एक दोन टायमाचं पाणी तरी पिऊन गप बसत होते आमचे गरीब जनता, तर त्या पाण्याचंही आमच्याकडे आम्हाला सोय होत नाही आहे. अशा प्रशासनाला आम्ही जाब विचारतो की आम्ही करावं तरी काय करावं आता. हा आज आम्ही या ठिकाणी जागेवर आंदोलन करतो. ही जर आमची आंदोलन यांनी ह्यांनी जर या आंदोलनाचा विचार जर नाही केला तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेवर फार मोठी मोर्चा काढून महानगरपालिकेच्या गेटला आम्ही चावी लावल्याशिवाय राहणार नाही.
सोलापूरला आठवड्याला एकदा पाणी येतं आणि पाणी कमी दाबाने. सध्या उन्हाळ्याचा दिवस आहे, वेळोवेळी तक्रार करून सुद्धा शासन दुर्लक्ष करते आणि ठिकठिकाणी पाण्याचे पंप बंद आहेत, शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करते. जिथे तिथे लाईटीचे खांब बंद आहेत, नागरिकांची व्यवस्था नाही, काय नाही. अशा प्रशासनाचं करायचं काय? काही उपयोगच नाही ना.
पाणी किती
नागरिकांची व्यवस्था होत नाही तिथं अशा शासनाचा उपयोग काय?
किती दिवसाआड पाणी येते?
आठवड्याला एकदा पाणी येतं इथं.
हातपंपाची काय अवस्था आहे?
हातपंप बंद पडलेले, दुरुस्ती नाही, वेळोवेळी तक्रार करून सुद्धा दुर्लक्ष आहे.
जाणवली नव्हती, पण गेल्या दोन वर्षापासून महापालिका प्रशासन नेमल्यापासून पाण्याचे भीषण टंचाई निर्माण झाले. नळ आहे पण पाणी नाही, हापसा आहे पण पाणी नाही. हापशाला जेव्हा जेव्हा फोन करतो तेव्हा वारंवार अधिकारी त्याला आम्हाला उत्तर फोन फोन उचलत नाही, उत्तर पण देत नाही. या अधिकाऱ्यांना महापालिकेकडून फुकट फोन दिलेला आहे ज्या जनतेचे गाऱ्हाणे ऐकण्यासाठी आणि गरजा पूर्ण करण्यासाठी सुखसोयी समाधान पूर्ण करण्यासाठी दिलेले असताना सुद्धा ते कुठलेही आमचे गाऱ्हाणे ऐकून घेत नाहीत, फोन साधा उचलत नाहीत. त्यासाठी आमचं असं म्हणणं आहे, वर्षाचे टॅक्स पूर्ण घेतात पाण्याचं आणि तीन महिने फक्त पाणी सोडतात, ते बी कमी दाबानं. आमचे गोरगरीब हातावरचे पोट असलेले माणसं आहेत, रात्रंदिवस काम करतात, रात्री दोन दोन वाजता पाणी सोडतात, कमी पट्ट्यानं पाणी सोडतात, टॅक्स इथे पूर्ण वर्षाचं. त्यासाठी आमची अशी मागणी आहे सर्व गोरगरीब जनतेकडनं आणि देवाभाऊ गायकवाड यांना सुद्धा विनंती आहे की वेळेवर पाणी यापुढे यायला पाहिजे आणि लवकर दिवसा पाणी सोडलं पाहिजे आणि हापसा ताबडतोब रिपेरी व्हायला पाहिजे. जर यापुढे असं झालं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू.